मॅडम, तुम्ही बाळाला एक मिनिटामध्ये तपासता, तर तुमचं तपासून होतं का? तुम्ही काय काय पाहता बाळात?
हे बघ, बाळ मी एका मिनिटात तपासते, पण त्याचं आपण डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण तपासणी करतो. हा, स्टार्टिंगला आपण काय करतो की बाळाच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि त्याची टाळू बघतो, वरची टाळू, म्हणजे ती टाळू <clears throat> normal आहे, सपाट का वर आलेली आहे का खोल गेलेली आहे, त्यावरून आपल्याला काय कळतं बाळाचं हायड्रेशन व्यवस्थित आहे की नाही. बाळाचं पोट भरलेलं नसेल तर टाळू पण खोल जाते आणि कधी कधी टाळू वर पण आलेली असते, जेव्हा <clears throat> आईला किंवा बाळाला हायपोथायरॉइड वगैरे असतं त्यावेळेला ती वर आलेली असते. मग नंतर मी काय बघते की बाळाच्या डोळ्यांना डोळे बघते आणि काही कावीळ वगैरे आहे का ते बघते. मग त्यानंतर बाळ व्यवस्थित फिडिंग घेतंय की नाही, ते सकिंग करतंय की नाही ते बघायचं असतं. त्यानंतर हे सगळं चालू असताना आपण बाळाचं रेस्पिरेशन बघतो, मग हार्ट बाळाचे ठोके बघतो. काही जणांना असं वाटतं की इथे एक हाड दिसतंय, तर हे सगळं नॉर्मल असतं. कधी कधी बाळाचे निप्पल पण फुगलेले असतात, त्यातनं हलकंसं दुधासारखं पाणी येतं, मग त्यावेळेला आपण आंघोळीनंतर ते थोडंसं पिळून काढायचं असतं. मग आम्ही काय बघतो की बाळाचं हायड्रेशन कसं आहे, असं पिंच करून बघायचं, ते जर त्वचा नॉर्मल व्हायला वेळ लागत असेल म्हणजे बाळाला खूप डिहायड्रेशन झालंय. आणि मग आपण हे बघत असताना त्वचेचा रंगही बघतो की चांगला पिंक आहे का खूप असं व्हाईट आउट झालंय बाळ, का निळं दिसतंय का पिवळं दिसतंय, हे महत्वाचं आहे. त्यानंतर काय बघतो की नाळ, नाळेची जागा व्यवस्थित आहे का, त्याच्यात काही इन्फेक्शन सारखं वाटत नाही ना, किंवा ब्लड येतंय का. कधी कधी नातेवाईक याच्यामध्ये तेल वगैरे सोडतात, ते त्यांना सांगायचं की आपल्याला नाही सोडायचंय. मग त्यानंतर आपण पूर्ण त्याची एक्झामिनेशन करतो. ओव्हरऑल आपण हे सगळं तपास असताना आपल्याला बाळाची ऍक्टिव्हिटी कशी आहे ते कळतं, म्हणजे व्यवस्थित खेळ आहे की नाही ते कळतं. आणि आईला आपण विचारतो बाळ फिडिंग घेतंय का, त्यांनी शी शू किती वेळा केली, साधारण चोवीस तासात एकदा शी व्हायला पाहिजे, सात आठ वेळा लघवी होत असेल आणि आपल्याला तर मग ते नॉर्मल बाळ आहे. आणि बाळाचे आपल्याला प्रायव्हेट पार्ट पण बघायला लागतात. जेव्हा मुलगा असतो तेव्हा त्याचे ते टेस्टिस खाली सरकलेले आहेत की नाही अंडाशयामध्ये ते बघायचं असतं. मुलींना कधी कधी व्हाईट किंवा ब्लड सारखं येतं, तेही नॉर्मल असतं. हे एवढ्या गोष्टी आपण बघतो.
ठीक आहे.